राम राम मंडळी. मंडळी, सर्वांना शुभ सकाळ आणि प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त होतंय भव्य दिव्य असं बिनजोडचं मैदान. एक म्हणजे सावली देसाई जुनं आणि पारंपरिक मैदान. या मैदानात येणाऱ्या नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर दुसरं होतं आहे मोह पनवेल. याही मैदानात येणाऱ्या नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, एक अपडेट घेऊन आलेलो आहे. आज होतं आहे बिनजोडचं मैदान. या बिनजोडच्या मैदानात प्रसिद्ध ड्रायव्हर, हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर हे येणार येणार नव्हते, पण ते आता येणार नाहीत. याचं कारण की त्यांचे सासरे वारलेले आहेत. तर त्यांना, त्यांच्या सासऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सासरे वारले त्यामुळे विठ्ठल नाना येणार नाहीत आणि त्याचबरोबर त्यांच्या दावणीचा नाग्या हा सुद्धा येणार नाही. तर हो मित्रांनो, विठ्ठलांना काल मुंबईला रवाना होणार होते, पण आता येणार नाहीत आणि यामुळेच त्यांचा नाग्यासुद्धा येणार नाही. चला तर मग मी भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.